हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अतिशय चविष्ट अशी ही मटकीची भाजी करून दाखवणार आहे. अगदी तोंडाला चव येणारी आणि झटपट होणारी झणझणीत अशी ही मटकीची भाजी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडणार. यासाठी जास्त काही मेहनत आपल्याला घ्यावं लागत नाही, अगदी झटपट होते. घाईच्या वेळेमध्ये अशी ही पटकन होणारी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. काही नाही, आपण पहिले तेल घालून घ्यायचे आणि लसूण कांदा छान तांबूस रंगामध्ये परतून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं हिंग घालून त्यानंतर टमॅटो घालून घ्यायचा, एक अख्खा मोठा टमॅटो घालायचा. आणि इथे काही खोबरं, मिरची, जिरं, लसूण असं मिक्सरवर बारीक केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि हा मसाला छान परतून घ्यायचा. अगदी तेल सु सुटेपर्यंत हा मसाला परतून झाला की त्यामध्ये हळद, धनिया पावडर, ठराविक मसाले जे आहेत ते आपण इथे घालून घ्यायचे. लाल तिखट, काळा मसाला, काळा मसाला नसेल तर तुम्ही इथे गोडा मसाला पण घालू शकता. आणि थोडंसं मी आंबटपणा येण्यासाठी आमचूर घातलेला आहे. आमचूर घालून झाला की मग चवीनुसार मीठ घालायचे आणि मसाला छान एकजीव करून घ्यायचा. चाल मसाला जीव एकजीव केला की इथे छान अशी मोड आलेली मटकी घ्यायची आणि या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. एकजीव करून झालं की त्यावर कोथिंबीर उभरायचे, क्वांटिटी क्वांटिटीनुसार पाणी घालायचे हवं तेवढं आणि अगदी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही मटकीची भाजी तुमची झटपट होते. अगदी छान अशी ही यामध्ये तुम्ही थोडंसं शेव घालून पावबरोबरसुद्धा खाऊ शकतात. अगदी मिसळ पाव खाल्ल्याचा फील होतो. अगदी छान अशी ही डिनरसाठी पण तुम्ही खाऊ शकतात किंवा मग तुम्हाला जर राईसबरोबर आवडत असेल अशी पातळ मटकीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी लास्टपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो गुड बाय. पुन्हा एकदा तुमच्यासाठी अशी छान झटपट होणारी रेसिपी घेऊन येणार. धन्यवाद.